नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय म्हणजे इंस्टाग्रामला आपण ज्यावेळेस काल परवा 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की आपण आता यानंतर कोणता व्हिडिओ बनवला पाहिजे, तर बऱ्याचशा दिव्यांगाच्या कमेंट आले की दादा तुम्ही दिव्यांगाच्या काहीतरी कामाबद्दल व्हिडिओ युट्यूबला अपलोड करा. तर मित्रांनो, तोच विषय घेऊन आपण आता सध्या व्हिडिओ बनवत आहे आणि हा व्हिडिओ आपण बनवल्यानंतर नक्कीच जे दिव्यांग हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना याचा 100% फायदा होणार. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तो कोणी व्यक्ती हा व्हिडिओ बघत असेल आणि तो दिव्यांग जर नसेल तर त्यांनी कृपया प्लीज एक शेअर दिव्यांगापर्यंत नक्की करा, जेणेकरून तुमच्या आजूबाजूचे तुमच्या परिसरातले जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांगापर्यंत ही लिंक गेल्यानंतर आपण त्या दिव्यांगाला जो फायदा होईल तो महाराष्ट्र शासनाच्या डॉक्युमेंट आधारे होणार आणि कोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि काय काय त्यांनी करायचं आहे आणि त्याचा फॉर्म कुठे अवेलेबल आहे हे आपण आता सविस्तर व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता व्हिडिओ स्टार्ट करतोय. दिव्यांग वित्त विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य हे एक दिव्यांगाचं महामंडळ आहे आणि ह्या महामंडळामध्ये दिव्यांगासाठी सर्वप्रथम ज्यांना समजा अर्जंट काही कर्ज पाहिजे असेल तर त्यांना एक 50,000 रुपयापर्यंत कर्ज मिळतं आणि ते कर्ज जे आहे त्यांना ते अप्लाय केल्यानंतर ऑफलाईनचा फॉर्म आहे, ऑफलाईनचा फॉर्म दिल्यानंतर त्यांना ते 1 ते 2 महिन्यामध्ये त्यांच्यापर्यंत चेक दिला जातो. मग आता काही लोकांना 50,000 रुपये कर्ज नको असते आणि 50,000 रुपयाला जे डॉक्युमेंट लागतात तेच डॉक्युमेंट 5 लाख रुपयापर्यंतच्या कर्जाला लागतात. मग 5 लाख रुपये कर्ज पाहिजे का 50,000 पाहिजे, याच्यामध्ये लोक विचार करतात की चला एवढेच डॉक्युमेंट आपल्याला 50,000 लागतात आणि हेच डॉक्युमेंट आपल्याला 5 लाखाला लागतात, मग 5 लाखच करूया. परंतु याच्यामध्ये फरक आहे मित्रांनो. काही लोक 5 लाख रुपयाची अपेक्षा ठेवून फाईल करतात परंतु त्याला वेळ लागतो आणि 50,000 रुपयाची जी तरतूद जी शासनाने बनवली आहे ते ताबडतोब आहे. म्हणजे तुम्ही जर समजा आज फाईल पुटअप केली, फॉर्म भरून जर तुम्ही आज दिला, लागणारे डॉक्युमेंट तुम्ही जर आज रोजी तुम्ही सादर केले तर तुम्हाला 1 महिन्यामध्ये 50,000 रुपये कर्ज तात्काळ दिलं जातं. आणि 5 लाख रुपयाचं जे प्रकरण आहे, डॉक्युमेंट तर सेमच आहे परंतु वेळ आणि त्याचा लागणारा टाइम मी हे पहिले तुम्ही समजून घ्या. म्हणजे आपल्याला जर समजा एखाद्या व्यक्तीला 5 लाख रुपये कर्ज घ्यायचं असेल तर त्याला मिनिमम कमीत कमी 3 ते 4 महिने लागतात जर त्यांनी पाठपुरावा नाही केला तर. आणि त्या व्यक्तीनं जर समजा स्वतः पाठपुरावा केला, डेली तो त्याच प्रोसेसमध्ये राहिला आणि तो संबंधित ऑफिसला सारखे चक्रा मारत राहिला. आता संबंधित ऑफिस कोणतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभारण्यात आलेले आहेत.
या भवनमध्ये आपण बघतो SC, ST, चर्मकारी, त्याच्यानंतर मातंग समाज, त्यानंतर यशवंतराव चव्हाण, विमुक्त भटक्या जाती आणि दिव्यांग महामंडळ, हे सर्व महामंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन जे ऑफिस आहे या ऑफिसमध्ये असतात. मग आपल्याला त्याच ऑफिसमध्ये जायचं आहे. त्या ऑफिसमध्ये आपल्याला आपलं दिव्यांग वित्त विकास महामंडळ सापडायचं आहे आणि ते सापडल्यानंतर तुम्हाला जर समजा ही माहिती मी जे देतोय ती माहिती घेऊन तुम्ही ते संबंधित डॉक्युमेंट जर तयार करून त्यांच्यापर्यंत गेले तर तुम्हाला फक्त फाईल सादर करायचं काम आहे. तुम्हाला कुठलेही फाईल तयार करायची नाहीये किंवा तुम्हाला कुठलेही त्यांच्याकडून डॉक्युमेंट घ्यायचे नाहीये. आज मी जे सांगतो हेच डॉक्युमेंट तुम्ही तयार करा आणि त्या ऑफिसला जाऊन तुम्ही ते डॉक्युमेंट द्या. ते डॉक्युमेंट दिल्यानंतर तुम्हाला लगेच संबंधित कागदपत्र सादर केल्यावर त्यांची ती रिसिव्ट घ्यायची आहे. आपल्याला दोन प्रतीमध्ये कागदपत्र तयार करायचे आहे. उदाहरणार्थ आता समजा आपण एक साईट मी मेन्शन करतो, त्या साईटवरती तुम्ही जायचं आहे आणि ती दिव्यांगासाठी स्पेशल साईट आहे. त्या साईटवर जाऊन आपण दिव्यांग वित्त विकास महामंडळाचा ऑनलाईन फॉर्म डाउनलोड करायचा आहे. दोन फॉर्म येतात, ते फॉर्म डाउनलोड केल्यानंतर त्याला व्यवस्थित भरायचं आहे. भरल्यानंतर संबंधित लागणारे डॉक्युमेंट सांगतो मित्रांनो. ते फॉर्म भरले त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा स्वतःचा <clears throat> वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागेल, जो आपण तहसीलला जाऊन तहसीलच्या आपले सरकार केंद्रावर जाऊन आपण तो दाखला 2 दिवसामध्ये प्राप्त करू शकतो. डोमेसाईल लागतंय, डोमेसाईल बी आपल्याला तहसीलच्या साईटवर जाऊन किंवा आपले सरकार किंवा महाई सेवा केंद्रावर जाऊन आपण 2 दिवसामध्ये तो दाखला आपण प्राप्त करू शकतो. म्हणजे दोन डॉक्युमेंट सांगितले तुम्हाला, उत्पन्न आणि डोमेसाईल. त्यानंतर आपल्याकडे असणारे डॉक्युमेंट खूप आवश्यक आहे. आता हे दोन तर बाहेरून मिळणार आहेत, परंतु आता आपल्याला कोणते डॉक्युमेंट पाहिजे? आधार कार्ड. पहिले तर तुम्ही हे नोट करून घ्या, पेन वगैरे काही असेल तर घ्या आणि हे व्यवस्थित तुम्ही डॉक्युमेंट लिहून घ्या. हे डॉक्युमेंट लिहून घेतल्यानंतर तुम्हाला हेच डॉक्युमेंट तयार करून डायरेक्ट फाईल सादर करायचे आहे. कोणाला काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच सगळ्यांकडे माझा नंबर आहे, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मला नक्कीच कॉल करा. महाराष्ट्रामध्ये कुठेही अडचण आली तर मी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देतो, कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आपलं संघटन आहे आणि प्रत्येक दिव्यांगापर्यंत आपण काम करतो, त्यामुळे आपल्याला प्रत्येक दिव्यांगाची मदत करायची आहे. तर आपण पुन्हा एकदा मुद्द्यावर येऊया. आपण दोन डॉक्युमेंट अगोदर सांगितले होते, डोमासाईल आणि उत्पन्न, हे दोन्ही डॉक्युमेंट आपल्याला महासेवा केंद्र किंवा आपले सरकार केंद्रावरती मिळते. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरचे डॉक्युमेंट पाहिजेत, जसं उदाहरणार्थ आधार कार्ड, मतदान कार्ड, पॅन कार्ड, शाळेचे TC म्हणजे वयाचा पुरावा, शाळेचे TC. त्यानंतर आपण ज्या ठिकाणी राहतो, जिथं आपल्याला व्यवसाय करायचा आहे, त्या ठिकाणचा आपल्याला जागेचा पुरावा लागतो. आता जागेचा पुरावा कोणाकडे, कोणी शहरात राहतंय, कोणी ग्रामीणमध्ये राहतंय, तर कोणाकडे जागाच नाहीये. आता हा थोडासा घोळ आहे, हा घोळ तुम्ही समजून घ्या. उदाहरणार्थ तुमच्याकडे जागा आहे, तुम्ही ग्रामीण भागात राहता, तर तुम्हाला मित्रांनो, ग्रामीण भागात राहत असताना तुम्हाला ग्रामसेवककडून आपलं जे घर असते त्या घराचा आठ घ्यावा लागतो. म्हणजे की आपण ज्या घरात राहतो त्याचा आठ जर घेतला तर तो आपण लावून सातबारा जरी असला तुमच्याकडे तरी तो लावून आपण आपल्या फाईलची पुढची प्रोसेस करू शकतो. त्यानंतर जर समजा तुमच्या नावावर जागा नसेल तर तुम्हाला 100 रुपयाचा बॉन्ड भाडे तत्वावरती करून सुद्धा तुम्ही फाईलचा या लाभ घेऊ शकता. असं नाही की तुमच्याकडे जागा नाही म्हणून तुम्ही लाभ घेऊ शकत नाही. तुमच्याकडे जर जागा नसेल तर तुम्ही 100 रुपयाच्या भाडे करारनामा करून त्या जागेचा तुम्ही मालकी हक्क घेऊन तुम्हाला 5 लाख रुपयापर्यंत कर्ज घेऊन तुम्ही तुमचा व्यवसाय उभा करू शकता मित्रांनो. आता याच्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की व्यवसाय काय काय करायचे असेल तर ते मी सांगतो. पहिले तुम्ही डॉक्युमेंटची जी पूर्तता आहे ते पहिले पूर्णपणे ऐकून घ्या. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये काही ना काही चालूच असते. तर आपण जागेच्या संदर्भात बघितलं, ग्रामीण भागातला असेल तर आठा पाहिजे. जर त्याच्या नावावर आठा नसेल तर त्याला सातबारा असेल तर सातबाराही चालतो. आता राहिला मुद्दा शहराकडला, तर शहराची जर समजा तुम्ही शहरात राहत असाल, तुमचं ग्रामीण भागात काही नाहीये, तर शहरामध्ये तुम्ही जिथं राहताय त्या संबंधित मालकाकडून तुम्ही त्याचा करारनामा करून घ्या की मी सदरील व्यक्तीकडे या या ठिकाणी भाड्याने राहतो आणि मला या व्यवसायाची जागा, समजा उदाहरणार्थ तुम्हाला जिथं दुकान टाकायचंय त्या दुकानाची जागा तुम्ही त्या दुकानदाराचा जो मालक आहे त्या मालकाकडून तुम्ही करारनामा करून घ्या आणि तुम्ही घर मालकाचा करारनामा करून घ्या. हे दोन कागद तुम्ही केल्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येतो. आता पुढं सांगतो की काही म्हणतात की माझ्याकडे काहीच नाहीये, मी काय करू, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्हाला योग्य ते सल्ला देतो. आपण जिथे बी राहतो त्या ठिकाणी आपण एक 100 रुपयाचा बॉन्ड करून तो दिला की सदरील व्यक्तीने करारनामा करून दिला तर त्याला अपंग महामंडळाचा तो लाभ घेता येतो. आता त्याच्यात आपण अगोदर पहिल्या मुद्द्यावर जाऊया. हे तर तुम्हाला सांगितलं मी घराचे आठ, आपण आधार कार्ड घेतलंय, पॅन कार्ड घेतलंय, मतदान कार्ड घेतलंय, आता आपण घराचा आठा घेतलाय. जिथं व्यवसाय करायचा आहे, जसं की ग्रामीण भाग असेल तर त्याचा आपल्याला पाहिजे ग्रामपंचायतचा ना हरकत. म्हणजे तुम्ही उदाहरणार्थ शेळी पालन करतायत, किराणा दुकानाचं काम करताय, किंवा तुम्ही एखादा जनरल स्टोअर टाकताय, किंवा तुम्ही एखादा समजा उदाहरणार्थ तुम्ही म्हशीचा व्यवहार करणार आहे, किंवा तुम्ही कोंबडीचं काहीतरी मुर्गी फार्म करणार आहे, तर या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला पाहिजे ग्रामपंचायतचं ना हरकत. ना हरकत तुम्ही घेतल्यानंतर ते ना हरकत तुम्हाला तिथे सबमिट करायचं आहे. आता ते ना हरकत भेटलंय, आठ भेटलाय, म्हणजे ग्रामपंचायतचे तुम्हाला आठ भेटलाय, ना हरकत भेटलाय, हे झालं गावाच्या लेवलचे. आता शहरामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर शहरामध्ये तुम्हाला जे नगरपालिका आहे किंवा महानगरपालिका आहे, नगरपालिका महानगरपालिकाचं तुम्हाला एनओसी घ्यायचं आहे. एनओसी म्हणजे तेच ना हरकत. आता ना हरकतला कधी दोन भाषा आहेत, ग्रामीण भागात ना हरकत म्हणतात, कोणी कोणी शहरामध्ये एनओसी म्हणताय. तर या दोन्ही प्रकार एकच आहे, फक्त तुम्हाला ग्रामपंचायत वेगळी आहे आणि शहरामध्ये असेल तर नगर परिषद वेगळी आहे. या दोन गोष्टी तुम्हाला इथं करायच्या. त्यानंतर आता आपण जाणार आहोत पुढे, हे तर तुम्ही नोट केलंच आहे. आता आपण जिल्हा परिषदला आपल्याला बीज भांडवल मिळतंय दिव्यांगासाठी. तर काही जिल्ह्यामध्ये दिव्यांगाचं जे बीज भांडवल मिळते त्या जिल्हा परिषदमधून जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागाकडून आपल्याला बेबाकी घ्यावं लागते आणि काही जिल्ह्यामध्ये समाज कल्याणची बेबाकी घेण्याचा काहीही अर्थ नाही. आता तुम्हाला हे उदाहरण का देतोय, कारण की आम्ही जालना जिल्ह्यामध्ये बघितलं की समाज कल्याणची बेबाकी घेतल्याशिवाय अपंग महामंडळाची फाईल पुढे जात नाही. परंतु आमच्याच बाजूला एक जिल्हा आहे बीड, आणि बीड जिल्ह्यामध्ये आम्ही गेलो होतो तर बीड जिल्ह्यामध्ये समाज कल्याणची बेबाकी लागत नाही. बघा, योजना एकच आहे, महाराष्ट्र शासनाचीच योजना आहे. दिव्यांग वित्त विकास महामंडळाला एकच MD आहे आणि एकच सचिव आहे आणि एकच मंत्री आहे, परंतु सुद्धा योजनेमध्ये जिथल्या तिथल्या अधिकाऱ्याने हे प्रोटोकॉल आणि हे अटी लावून ठेवले आहेत. तर आपल्याला काय करायचंय की आपल्या जिल्ह्यामध्ये समाज कल्याणचं बेबाकी लागते की नाही लागत हे आपण ठरवायचं आहे. आपण ते तिथल्या संबंधित अधिकाऱ्याला विचारायचं आहे. जर नाही लागलं तर आनंदाचीच गोष्ट आहे, नाही लागलं तरी काही एवढा वेळ लागत नाही, 1-2 मिनिटाचं काम आहे, आपण ते जाऊन घेतलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. जर किराणाचा तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर किराणा दुकानाचं आपल्याला कोटेशन पाहिजे. किराणा दुकानाचं कोटेशन घेतल्यानंतर आता थोडासा पहिल्यामध्ये म्हणजे एक 6 महिन्यामध्ये आणि आजच्या योजनेमध्ये थोडासा डिफरंट झाला आहे. पहिले लागत होतं आपल्याला विदाऊट GST किराणा स्टोअरचं बिल, परंतु आता काय झालंय, आता आपल्याला GST bill घ्यायला लागले. जसं आता उदाहरण दिलं जालना आणि बीडचं, काही जिल्ह्यात घेतात काही जिल्ह्यात घेत नाही, तर ते एक आपल्याला करायचं आहे. आणि आपल्याला जो पण व्यवसाय करायचा आहे त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट आपल्याला मात्र घेणं आहे मित्रांनो. प्रोजेक्ट रिपोर्ट घेतल्यानंतर मग ते किराणा दुकानाचा असेल, जनरल स्टोअरचा असेल, शेळी पालनचा असेल, मुर्गी फार्म असेल किंवा दूध व्यवसायाचा असेल, तर आपल्याला कोटेशन घ्यावं लागेल. आणि कोटेशन घेऊन आपल्याला त्यानंतर प्रोजेक्ट रिपोर्ट सुद्धा तयार करून घ्यावा लागेल. आणि प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला तो प्रोजेक्ट रिपोर्ट आणि ती कोटेशन आपल्याला पाहिजे सीएचं. आता सीएचं याच्यासाठी पाहिजे की सीएने दिल्यानंतर त्याला अथॉरिटी केलं जातं. सीए कडे त्याच्यामध्ये तंतोतंत सीए ला त्याचा अभ्यास आहे आणि सीए कडून 5 लाख रुपयाचं कोटेशन असेल तर त्याच्यामध्ये काही चूक होत नाही. पण बाहेरून जर आपण एखादं कोटेशन घेतलं तर तो सीएचं नसेल तर थोडीशी मिस्टेक होती आणि ती मिस्टेक झाल्यानंतर आपल्या फाईलची पूर्ण वाट लागते. कारण की आपण ज्या दिव्यांगांनी एवढं तळमळ करून एवढं धावपळ करून ती फाईल तयार केली असती, 5 लाखाचं कोटेशन अगर जर व्यवस्थित झालं नाही तर त्या 5 लाखाच्या कोटेशनमुळे पूर्ण फाईल वापस येते मित्रांनो. आणि वापस आल्यानंतर पुन्हा 1 ते 2 महिने त्याच्यामध्ये वेळ आपला जातो. तर चला आता आपण डॉक्युमेंट, तुम्ही सगळेजण विचार करत असाल की मदतच असं काय, तर सगळ्यांना समजून सांगावं लागतं. प्रत्येक डॉक्युमेंटचं महत्व आपल्याला प्रत्येकाला समजून सांगायचं आहे. तर आपण आता सीएचा रिपोर्ट आणि कोटेशन आवल प्रोजेक्ट आवल इथपर्यंत आलो. तर आता पुढे आपल्याला जर शेळी पालन घ्यायचं असेल तर शेळी पालनमध्ये मित्रांनो आपल्याला डॉक्टरचा दाखला घ्यावा लागतो. आणि तुम्हाला शेळी पालन किंवा दुग्ध व्यवसाय म्हणजे म्हशीचा वगैरे व्यवसाय करायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती अनुभव आहे हे डॉक्टर तुम्हाला प्रमाणपत्र देतो. ते प्रमाणपत्र घेणं खूप अनिवार्य आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस आपली फाईल मंजूर होईल त्यावेळेस आपल्याला 4 बॉन्ड घ्यायचे आहेत. 4 बॉन्ड याच्यासाठी घ्यायचे की एक तुमच्या स्वतःसाठी, 2 साक्षीदारासाठी. आणि मित्रांनो, संबंधित डॉक्युमेंट अजून भरपूर जे लागतात ते तुमची फाईल पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर. पण सर्वप्रथम आपल्याला आता सध्या आता एक लिस्टमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट सांगतो, ते तुम्ही पेन घेऊन लिहून घेऊ शकता आणि वाटलंच तुम्हाला माझ्या मोबाईलचं स्क्रीन सुद्धा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते सुद्धा लवकरात लवकर समजून जाईल मित्रांनो. तर माझ्याकडे तर आहेच, मी सगळ्यांना ते पाठवणारच आहे, पण आपण आता सध्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवणार आहे. एक सेकंद ठेवतोय बघा. तर आपण बघितलं, आता हे तुम्हाला दिसलं नसेल तर मी तुम्हाला वाचून सांगतो. 1 नंबरला आहे बघा आपलं डोमासाईल सर्टिफिकेट म्हणजे रहिवासी, 2 नंबरला वयाचा दाखला उदाहरणार्थ TC, 3 नंबरला आहे दिव्यांग प्रमाणपत्र आणि त्याच्यासोबतच आपल्याला भेटतंय UDID card. तर दिव्यांग प्रमाणपत्र, UDID card, मतदान कार्ड, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि 3 पासपोर्ट साईज फोटो, ना हरकत प्रमाणपत्र ग्रामपंचायत नगर परिषद जिथं तुम्ही राहत असाल ते, आणि व्यवसाय करायचं त्या ठिकाणच्या जागेचा आठ, उदाहरणार्थ ग्रामपंचायतचा आठ आपण आता सांगितलं होतं आणि शहरात सुद्धा आपण राहत होता भाडे करारनामा, आणि शहराचा भाडे करारनामा हा आपल्याला 100 रुपयाच्या बॉन्डवर करायचा आहे. आणि मित्रांनो, एक बॉन्ड आपल्याला असा द्यायचा आहे की तुम्ही या अगोदर कुठल्याही दिव्यांग महामंडळाचं लोन घेतलं नाही तर 100 रुपयाच्या बॉन्डमध्ये तुम्हाला ते प्रतिज्ञापत्र करून द्यायचं आहे की मी या अगोदर कुठल्याही कर्जबाजारी नसल्याबाबत, हे आपल्याला द्यायचं आहे. आणि दरपत्रक, प्रकल्प अहवाल आणि कोटेशन मी आता सांगितलं CAचं आपल्याला घ्यायचं आहे. आणि बेबाकी जे आहे, बेबाकीचा कॉलम आहे 15 नंबरला, तर बेबाकी आपल्याला जिल्हा परिषदचं घ्यायचं आहे. काही जिल्ह्यामध्ये घेतात, काही जिल्ह्यामध्ये घेत नाहीत. तर मित्रांनो हे सगळं आणि पशुसंवर्धन म्हणजेच आपल्याला जर व्यवसाय करायचा असेल शेळी पालन वगैरे, तर त्याच्यामध्ये डॉक्टरचं प्रमाणपत्र अनिवार्य आहे. आणि तुमच्याकडे मित्रांनो पालक तत्व तुमच्याकडे 7/12 8 तुमचा असेल तर तुम्ही जनावरांचा जे काही व्यवसाय करताय ते करू शकता. आता हे सगळं झालं, आता काही लोकांच्या डोक्यात एक चिंता आहे की हे तर आपण करणारच आहोत, पण माझा मुलगा मतिमंद आहे, म्हणजे उदाहरणार्थ तो मतिमंद म्हणजे आपण काही लोक गावठी भाषेमध्ये त्याला येडा म्हणतात, काही काय म्हणतात ते आता सोडून द्या, पण आता मतिमंद हा शब्द कशासाठी लावलाय की त्याला अपमानित होणे म्हणून हा मतिमंद शब्द आहे. तर मतिमंद लोकांसाठी काय करावं लागतंय तर त्याचं तुम्हाला सगळ्यात पहिले आता समजून सांगतो. तो सुद्धा लोन घेऊ शकतो, जो व्यक्ती मतिमंद आहे त्याला सुद्धा हे लोन मिळतं. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, त्याच्यासाठी जिल्हा परिषदला समाज कल्याण आणि जिल्हा अधिकारी साहेब यांच्या कलेक्टर ऑफिसमध्ये एक टीम तयार केलेली असते. ती टीम म्हणजे कोणती, जो भी मतिमंद दिव्यांग आहे त्या मतिमंद दिव्यांगांना त्याच्या वडिलांना पालक तत्व हे एक प्रमाणपत्र असतंय. पालक तत्व म्हणजे कशासाठी असते की तो मतिमंद आहे परंतु त्याचे वडील, त्याचा भाऊ, त्याची बहीण त्याला कोणतरी सांभाळत आहे आणि त्यामुळे त्याला पालक तत्व हे दिलं जातं. आता पालक तत्वाची जी प्रोसेस आहे ती समाज कल्याणला द्यावं लागते. समाज कल्याणवाले जिल्हा अधिकाऱ्याकडे पाठवतात आणि जिल्हा अधिकाऱ्याकडे त्यांची एक नेमलेली टीम आहे, त्या टीम मधून ते लोक आपल्याला पालकत्व देतात. पण पालकत्व ज्या व्यक्तीच्या नावाने दिलंय, उदाहरणार्थ आता समजा माझा भाऊ दिव्यांग आहे आणि तो मतिमंद दिव्यांग आहे, तर मग मला त्याचं पालकत्व घेता येतं आणि त्याची जी काय प्रोसेस आहे त्याचे फक्त आपल्याला दोन डॉक्युमेंट लागतात, दिव्यांग प्रमाणपत्र आणि UDID card आणि आधार कार्ड, मतदान कार्ड आणि त्याचं बँक पासबुक. बाकी सर्व आपले लागतात. आपण स्वतः मतिमंद लोकांची फाईल आपल्या नावावर तयार करू शकतो. डॉक्युमेंट त्याचे राहतील. मतिमंद असल्यामुळे पालकत्वाचा अधिकार सर्व आपल्याला आहे. आपण त्याचा पालकत्व लावून स्वतः मतिमंद लोक सुद्धा 5 लाख रुपये, 3 लाख रुपये, 50,000 रुपये असं लोन घेऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि यानंतर आपण कोणता व्हिडिओ बनवला पाहिजे, कोणत्या दिव्यांगाची काय माहिती अजून तुम्हाला पाहिजे असेल तर त्या दिव्यांगापर्यंत आपण ती माहिती देणार आहोत. तर नेक्स्ट जो व्हिडिओ आपण बनवणार आहोत तो नक्कीच दिव्यांगाच्या कामाचा असणार आहे. त्यामुळं व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आपण एकदा नक्कीच सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामला सुद्धा आपल्याकडे Mohan Mundhe 007 नावाची आयडी आहे, तर इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि मित्रांनो, कोणाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि यानंतर कोणता व्हिडिओ बनवला पाहिजे आणि काय बनवला पाहिजे तो विचार मी करणार आहे. नक्कीच दिव्यांगाच्या फायद्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येणार. आज जो व्हिडिओ बनवलाय याचे डॉक्युमेंट तयार करा मित्रांनो आणि पटापट 5 लाख रुपये घेण्याची तयारी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तर मित्रांनो, पुढील जी बाकीची माहिती आहे ती आपण डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहोत. आपण नक्की जा आणि ती बघा.